कार्यकर्त्याचा या ठिकाणी विजयी झालेला आहे, कारण Mahayuti चं राज्यात आणि देशात सरकार आहे. त्यामुळे kolhapur महानगरपालिकेने ज्या पद्धतीनं सर्व नागरिकांनी व्यवस्थित मतदान केलं त्याबद्दल सर्व नागरिकांचा मनापासून आभार आहे. आणि जवाहरनगरसारख्या भागात Mahayuti ला कल दिला, आमचे चारीपैकी तिन्ही सीटा निवडून आलेले आहेत, एक सीट थोडक्यात गेलेली आहे, कुठंतरी त्याचा आम्हाला थोडंसं खंत वाटायला लागला आहे. पण ज्या पद्धतीनं नागरिकांना आमच्यावर विश्वास ठेवला त्याच पद्धतीनं 100% ह्या सगळ्यांना घेऊन काम करण्याचं माझं जे काम करण्याचं जे पुढील वाटचाल आहे ती 100% आम्ही सगळ्यांना घेऊन काम करणार आणि नागरिकांना कोणत्याही परिस्थितीत भागाचा विकास नंदनवन केल्याशिवाय मी राहणार नाही. आणि मुश्रीफ साहेब यांचं मनापासून आभार, भाजपच्या सर्व नेत्यांचं मनापासून आभार आणि येणाऱ्या ह्या
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. आरी work, new trending आरी वर्क ज्वेलरी आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क 7378321515.